श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज नवीन वर्षाची पहिली पहाट आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस. ही पहाट फक्त दिवसाची सुरुवात नाही, तर नवीन आशा, नवीन विश्वास आणि नवीन जीवनाची सुरुवात आहे. आज स्वामींचा संदेश आपण बघत आहोत. जुने सुखदुःख अपयश विसरण्याचा संदेश आहे. मागचं वर्ष कसं गेलं, किती वेदना झाल्या, किती अपयश आलं, हे सगळं आता स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी म्हणतात, जुन्या जखमा उकरून काढू नकोस, जुन्या जखमा उकरून काढू नकोस, कारण नवीन वर्ष तुझ्यासाठी नवीन मार्ग घेऊन आला आहे. जे झालं ते झालं, आता स्वतःला माफ कर. जे झालं ते झालं, आता स्वतःला माफ कर. स्वामी काय म्हणतात आणि आपल्याला सगळ्यांना दिलासा देतात स्वामी, भिऊ नकोस, नवीन वर्षात मी तुझ्या पाठीशी आहे. तुला वाटतंय तू एकटा आहेस, पण स्वामी तसं म्हणतात, मी प्रत्येक तुझ्या श्वासात तुझ्या सोबत आहे. पण तुम्ही जर हे केल्यास वर्ष शुभ जाईल. कुठल्या तीन गोष्टी केल्यास तुम्हाला वर्ष हे चांगलं जाणार आहे. पहिली आहे कृतज्ञता. तुम्ही सकाळी लवकर उठून एकच वाक्य बोलायचं आहे, स्वामी जे काही त्यासाठी धन्यवाद. तुम्ही मला सकाळी उठवलंस त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जे आहे त्याची किंमत कळली तर जे नाही ते आपोआप मिळेल. हे सकाळी तुम्ही सर्वात उठल्यानंतर पहिलं बोलायचं आहे. पुढचं आहे विश्वास. दुसरा आहे विश्वास. परिस्थिती कितीही कठीण असो, पण मनात शंका ठेवू नका. परिस्थिती कितीही कठीण असो, पण मनात शंका ठेवू नका. स्वामी म्हणतात, मी वाट दाखवतो, पण चालायचं तुलाच आहे. तिसरं आहे संयम आणि सत्य. घाई करू नका, शॉर्टकट घेऊ नका. घाई करू नका, शॉर्टकट घेऊ नका. जे सत्य मार्गाने चालतास स्वामी त्यांना कधीच सोडत नाही. मित्रांनो, ह्या तीन गोष्टी जर आपण 2026 मध्ये जर केल्या तर तुम्हाला कधीच असं टेन्शन येणार नाही आणि कधीच तुम्हाला असा थकवा जाणार नाही. पहिलं कुठलं बघितलं, कृतज्ञता, विश्वास आणि संयम आणि सत्य खूप महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणे तुम्ही काम करा, संयम ठेवा आणि संगती चांगली ठेवा. नक्की तुमचं 2026 खूप चांगला जाईल.
आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे, डोळे बंद करायचे आणि स्वामींचं नाव घ्या आणि मनातच बोलायचंय, स्वामी हे नवीन वर्ष तुझ्या चरणी अर्पण करतो. आणि स्वामींच्या चरणी तुम्ही रोज त्यांना पूजा करा आणि स्मरण उद्या सकाळी उठून करायला पाहिजे. नवीन वर्षाची पहिली पहाट तुमच्यासाठी सुख, समाधान आणि यश घेऊन येवो. स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत राहो, हीच माझी प्रार्थना. मित्रांनो, स्वामींचं एकच वाक्य तुम्हालाही आठवतंय आणि मला चांगलंच आठवतंय. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. किती छान आहे. तर मित्रांनो, खरंच नवीन वर्ष आहे, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप आनंदात जावं आणि स्वामींचं नामस्मरण करो छान, कारण मन जर साफ असेल तर सर्व काही तुमचं व्यवस्थित होऊन जाईल. प्रामाणिकपणे काम करा आणि चांगली संगत ठेवा. जर तुम्ही संगत चांगली असेल तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. प्रामाणिकपणा, निस्वार्थी प्रेम देण्याचा विचार करा. जुन्या जखमा उतरून काढू नकोस, कारण नवीन वर्ष तुझ्यासाठी नवीन मार्ग घेऊन आहे. जे झालं आहे ते झालं आहे, आता स्वतःला माफ करा.